बार 400 पार, यही नारा अभी नरेंद्र मोदीजींनी दिया है. म्हणजे आता 400च्या पार, 400च्या पार असं नरेंद्र मोदीजींनी घोषणा केली आहे. ते आता जे दौरे करतात त्या दौऱ्यांमध्ये ते अब की बार 400 पार. मित्रांनो, हे नक्की 400 पार होणार आहेत की नाही, आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमाने आपण हे बघू, ते पडताळू. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी आता एक नारा दिला आहे, एक घोषणा केली आहे, ती म्हणजे अब की बार 400 पार. अब 400 पार ही हम लोग करेंगे. NDA जे गठबंधन आहे त्यांचे 400 पार जाणार असं त्यांचं म्हणणं आहे. ते नक्की होऊ शकते का, ते आपण पडताळून पाहूया ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, ज्योतिषशास्त्राला समोर ठेवून. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हे अगाधशास्त्र आहे, विज्ञान आहे, ही भाकड कथा नाही आहे किंवा काहीतरी जादू नाही आहे, चमत्कार नाही आहे. एक शास्त्र आहे, हे विज्ञान आहे. आणि त्या विज्ञानाचा अभ्यास जर व्यवस्थित झाला तर आपल्याला कळेल नक्की काय आहे ज्योतिषशास्त्र. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र म्हणजे पहिल्या प्रथम म्हणजे मानसशास्त्र. ज्योतिषशास्त्र काय काम करते तर मनुष्य प्राण्याच्या मनाचा थांगपत्ता लावते, त्याच्या मानसिकतेचा थांगपत्ता लावते आणि त्याची मानसिकताच घडवते त्याचं भविष्य. आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य. तो वर्तमानात काय करतोय किंवा त्याने भूतकाळात काय केलं आहे, या सर्व गोष्टीचा गणित करून आपण भविष्य ठेवू शकतो. मित्रांनो, इतर जे ज्योतिषी बघतात, ज्योतिषी म्हणतो मी त्यांना, इतर जे ज्योतिषी भविष्य सांगतात किंवा कुंडली बघतात त्याप्रमाणे मी बघत नाही. त्याची मांडणी, त्याचा अभ्यास, त्याचा गणित मी त्याच प्रकारे करतोय. जशी ज्योतिषशास्त्रामध्ये त्याची गणित केलं जाते, अभ्यास केला जातो, तो तसाच अभ्यास मी केला आहे, इतरांप्रमाणेच अभ्यास केला आहे. पण माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि मी याची मांडणी वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारे करतो. एखादा ग्रह वक्री आहे किंवा ह्या ग्रहाची त्या ग्रहावरती नजर आहे वगैरे, ह्या गोष्टी मी करत नाही. ह्या गोष्टी मी करत नाही. मला जे काय तात्पर्य सांगायचं आहे, जे काय मूळ गोष्ट सांगायची आहे, केंद्रबिंदू मला जिथे दिसते केंद्रित मला ती गोष्ट करायची आहे आणि त्या प्रकारे मी सांगतो.
आज आपण त्याच प्रकारे हे ज्योतिषशास्त्र उलगडून बघणार आहोत. कोणाचं? तर नरेंद्र मोदी यांचं. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांचं जर भविष्य आपण बघायला गेलो तर आपल्याला भूतकाळ, वर्तमानकाळ बघावा लागणार. भूतकाळ आणि वर्तमानकाळ आणि त्यांची कुंडली. त्यांची कुंडली समोर ठेवून मला भूतकाळ आणि वर्तमानकाळ बघावा लागणार. त्यांची कुंडली कुठली आहे? कुंडलीप्रमाणे ते वृश्चिक राशीचे आहेत. वृश्चिक राशीचे आहेत. त्यांचा स्वामी आहे मंगळ. आणि त्यांच्या जी कुंडली माझ्याकडे आहे, प्राप्त झालेली आहे, त्याप्रमाणे त्यांचं जे घर आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे घर असते, त्या घरातसुद्धा मंगळ आहे, उचीचा मंगळ आहे. म्हणजे मंगळ हा ग्रह कसा आहे? तापट आहे, गरम आहे, उष्ण आहे. त्याचा स्वभाव मंगळ ग्रहाचा. मित्रांनो लक्षात घ्या, त्याचे परिणाम त्या व्यक्तीवरती होत असतात, म्हणून ती व्यक्ती तापट असते. तापट अगदी निखारा हातात घ्यावा तसा, म्हणजे त्या व्यक्तीला जर हातात घेतला तर तो निखाऱ्यासारखा असतो, एवढी जी तापट असते. तर तुम्हाला आज दिसते, आज वर्तमान काळात तेवढे तापट तुम्हाला नरेंद्र मोदी दिसत आहेत का? तर नाही दिसत आहे. त्यांनी ही गोष्ट जाणली, समजली, उमजली आणि त्यानुसार त्यांनी स्वतःवरती काम केलं आहे. त्यांनी आपल्या स्वतःवरती काम केलं आहे. त्यांनी आपली सायकोलॉजी बदलली, मानसिकता बदलली. त्यांना ह्या समाजामध्ये ज्या चालल्या आहेत कुप्रथा, कुरूढी ज्या काय चालली आहेत समाजामध्ये, त्याच्या ते विरोधात आहेत. समाजामध्ये ज्या काय गोष्टी चालल्या आहेत, चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत, समाजाचा जिथे ऱ्हास होतो आहे त्याचा त्यांना विरोध आहे, त्याचा द्वेष आहे. कळलं का? त्याचा विरोध आहे त्यांना, त्याच्या ते विरोधात आहेत. वर्तमान काळात तुम्हाला ह्या गोष्टी दिसत आहेत. मित्रांनो, त्यांनी जर त्यांचा भूतकाळ बघितला तर भूतकाळ अशाच प्रकारचा आहे. त्यांच्या बालपणापासून आतापर्यंत जर त्यांचा प्रवास बघितला तर त्यांच्या प्रवासामध्ये तुम्हाला ही गोष्ट दिसून येईल. आणि त्यांनी परिस्थितीनुसार ते निर्णय घेतले आहेत, स्वतःमध्ये परिवर्तन आणलेलं आहे, कारण त्यांची कुंडली तशी बोलते. जरी ते तापट असले तरी त्या कुंडलीनुसार ते अध्यात्माच्या दिशेने गेले, अध्यात्माच्या दिशेने गेले. त्यांनी अध्यात्माला जवळ केलं. अध्यात्म म्हणजे काय आहे? स्वतःला ओळखणं. आद्य म्हणजे प्रथम, आत्मनः स्वतःच्या आत्म्याला, प्रथम स्वतःच्या आत्म्याला ओळखणं म्हणजेच अध्यात्म. टाळ्या वाजवणं, ढोल वाजवणं किंवा आणखीन काय करणं, बत्ती पेटवणं, अगरबत्ती पेटवणं, दिवे फिरवणं, टाळ्या, ह्या गोष्टी म्हणजे अध्यात्म नव्हे. देवाचं नामस्मरण करणं वगैरे ह्या अध्यात्म नव्हे.
तिथपर्यंत जाण्यासाठी हे मार्ग आहेत. स्वतःला मानसिकदृष्ट्या संतुलित करण्यासाठी हे मार्ग आहेत. ह्या सायकोलॉजीचे ट्रीटमेंट आहेत मित्रांनो. हे अध्यात्म नव्हे, भजन पूजन कीर्तन हे अध्यात्म नव्हे, हे स्वतःला त्या स्वतःच्या आत्म्याचं परीक्षण करण्यासाठी, आत्मकेंद्रित करण्यासाठी हे लागलेले माध्यम आहेत. हे माध्यम आहेत. ह्या माध्यमातून तुम्ही स्वतःला सायकोलॉजीने मानसिकदृष्ट्या तुम्ही काय करू शकता, हे करू शकता. मित्रांनो, आता जास्त मी डिटेलमध्ये जाणार नाही या विषयावरती. आपल्याला काय जाणून घ्यायचं आहे तर नरेंद्र मोदी 400 पार करू शकतील की नाही, ह्या ज्योतिषशास्त्रावरती मी डिटेलमध्ये, सविस्तरमध्ये, विस्तारमध्ये मी माझे विषय मांडणार आहे. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी ज्योतिषशास्त्राबद्दल अगदी डिटेलमध्ये, विस्तारमध्ये मी गोष्टी ठेवणार आहे, माझे विचार मांडणार आहेत. तुम्हाला जर ते बघायचे असतील तर जाऊन तुम्ही बघू शकता, पण अजून मांडलेले नाही आहेत, मांडेन भविष्यकाळामध्ये आणि तुम्हाला सांगेनसुद्धा त्यावेळेला. त्याची लिंक, या चॅनलची लिंकसुद्धा मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, सनातनी वास्तव या यूट्यूब चॅनलची. तिथे जाऊन तुम्ही माझं सनातन समजून घेऊ शकता, सनातनबद्दल माझं काय मत आहे हे समजून घेऊ शकता, माझं काय दृष्टिकोन आहे हे समजून घेऊ शकता. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट आहे, <clears throat> आणखीन एक गोष्ट मला तुमच्यासमोर ठेवायची आहे. मी जे काही उपक्रम राबवतो आहे त्या उपक्रमामध्ये बरेच जण आता माझ्यासोबत आहेत, बरेच जण सोबत आहेत, आर्थिकदृष्ट्या आहेत, शारीरिकदृष्ट्या आहेत, मानसिकदृष्ट्या आहेत. म्हणजे आर्थिक मदत पण करतायत, शारीरिक मदतसुद्धा आहे त्यांची आणि मानसिक मदतसुद्धा आहे. आर्थिक, शारीरिक, मानसिक हे तीन प्रकारच्या मदती असतात आणि या तिन्ही प्रकारच्या मदतीमध्ये बरेच जण माझ्याबरोबर इन्व्हॉल्व आहेत, जोडलेले आहेत. त्यामध्ये आर्थिक मदतीच्या दृष्टीने मला बऱ्याच जणांनी हे सांगितलं होतं की तुमची अकाउंट नंबर वगैरे आम्हाला पाठवा. मी अकाउंट नंबर नाही पाठवला आहे, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तो QR code टाकलेला आहे. त्या QR कोडवरनं ते मला आर्थिक मदत पाठवत आहेत, म्हणजे त्यांची मदत आहे ती आर्थिक मदत, आणि त्यांच्या म्हणण्यामुळे मी हे QR code टाकलेलं आहे. ज्यांना कोणाला मदत करायची असेल त्यांनी त्या QR कोडच्या माध्यमातून मदत पाठवावी, जी काय यथाशक्ती, अमुकच एक रक्कम नव्हे, जी काय असेल ती. आणि ही जी काय माझे हे आहे, मी जे काय कार्य करतो आहे, माझे जे काय उपक्रम आहेत त्या उपक्रमाबद्दल मी एक ह्या व्हिडिओनंतर एक व्हिडिओ बनवणार आहे. माझे कोणते कोणते उपक्रम मी राबवतो आहे, कशा प्रकारे माझे उपक्रम राबवतो आहे, ते मी या व्हिडिओनंतर एक व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही बघू शकता माझे काय मत आहे, माझा दृष्टिकोन काय, माझे विचार काय आहेत आणि मी काय करतो आहे. असो मित्रांनो, आपण विचार कसला करतो आहे? नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी ज्योतिषशास्त्राच्या जर नजरेतून बघायला गेलं तर 400 पार करू शकतील की नाही? 100% करू शकतील, 100% करू शकतील. कारण ते आता अग्रेसिव्ह आहेत. कारण अग्रेसिव्ह काय आहेत तर त्यांचा स्वामी मंगळ आहे. त्यांच्या प्रथम जे घर आहे, जी कुंडली मांडली जाते त्याच्या प्रथम घरामध्ये सुद्धा मंगळ आहे, त्यामुळे ते अग्रेसिव्ह आहेत. ते निर्णय घेताना मागे पुढे विचार करत बसत नाही, अभ्यासपूर्णक निर्णय घेतात, पण तो अभ्यासपूर्णक निर्णय घेताना ते मागे पुढे बघत नाही. एकदा अभ्यास झाला की ते निर्णय घेतात, मग त्याचे परिणाम काय येतील त्याचा तर जास्त विचार नाही करत. परिणाम आलेत तर त्याच्यावरती काय उपाययोजना करायच्या त्याचा तो विचार करतात. तुम्ही जर त्यांचे आता राजकीय प्रवास जर बघितला तुम्ही तर तुमच्या तो लक्षात येईल. त्यांनी निर्णय घेतले, काही निर्णय मागे, एक तो निर्णय मागेसुद्धा घेतला आहे त्या परिस्थितीनुसार, त्या स्थितीनुसार मागे घेतला आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांनी हार मानली. म्हणजे कुठला किसान आंदोलनामधला जे 3 कायदे त्यांनी आणले होते ते 3 कायदे त्यांनी मागे घेतलेले आहेत. म्हणजे त्यांनी हार नाही मानली आहे, ती एक रणनीती आहे मित्रांनो. म्हणजे ते निर्णय घेताना 100% म्हणजे 370 कलम हलवणं किंवा आपला ज्या मुस्लिम महिला आहेत त्यांच्यासाठी त्यांनी 3 तलाक हा कायदा आणणं वगैरे वगैरे बरेच आहेत, राम मंदिर बनवणं वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता त्याची आपण उजळणी करायला गेली, गणती करायला गेलो तर खूप मोठी लिस्ट होईल. तर ह्यावरून तुम्ही लक्षात घ्या, पहिली त्यांची मानसिकता ती आहे. ज्योतिषशास्त्र म्हणजे सायकोलॉजी, ज्योतिषशास्त्र म्हणजे सायकोलॉजी, त्यांचा भूतकाळ आणि त्यांचा वर्तमानकाळ आणि आजची जी ग्रहस्थिती आहे, आजची वर्तमानातली जी ग्रहस्थिती आहे, शनी गोचर करतोय, शनी आता सक्रिय आहे आणि त्या शनीचं कोणा कुठे सक्रिय आहे तर कुंभ राशीमध्ये. आणि त्यामुळे जे काय परिणाम होत आहेत इतर राशींवरती, त्या परिणामानुसार ह्या राशीलासुद्धा चांगले आणि वाईट परिणाम भोगावे लागणार.
चांगले आणि वाईट परिणाम. मग हे परिणाम कसे भोगायचे आहेत तर विचारपूर्वक. जर तुम्ही आपलं मन काबूमध्ये ठेवून, जर निर्णय घेतले तर जे विधिलिखित आहे ते सुद्धा तुम्ही बदलू शकता. जे विधिलिखित आहे तेही तुम्ही बदलू शकता. शेवटी आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. आत्मविश्वास म्हणून मी म्हणालो अध्यात्म, त्यांनी आपल्या आत्म्याचं परीक्षण केलेलं आहे, त्यांनी आपल्या आत्म्याला जाणलं आहे, त्यांचं काय कार्य आहे, त्यांचं काय कर्म आहे, त्यानुसार ते निर्णय घेत आहेत. त्यांना समजलं आहे आपल्याला काय कर्म आहे, आपल्याला काय करायचं आहे, या निसर्गाने, या सृष्टीने आपल्याला का जन्माला घातलं आहे, ह्या भूमातेने, ह्या आदिमातेने, म्हणजे ह्या वसुंधरेने, ह्या पृथ्वीने आपल्याला का जन्माला घातलं आहे. ही आदिमाता आहे मित्रांनो, आदिजननी आहे. हे त्यांनी उमजलं आहे, त्यांना समजलं आहे, म्हणून ते त्या दृष्टीने काम करत आहेत. जर ह्या सर्व गोष्टीचा जर अभ्यास केला, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास केला, शनीची अवस्था, शनीची परिस्थिती, शनिदेव नव्हे शनिग्रह, शनिग्रह मित्रांनो आपण देव म्हणतो. एखादी गोष्ट वंदनीय आणि पूजनीय आहे, प्रत्येक गोष्टीला आपण वंदनीय आणि पूजनीय मानतो. कुठली, ज्या गोष्टीपासून आपल्याला लाभ मिळतो. आपण झाडूलासुद्धा वंदनीय आणि पूजनीय समजतो, तिलाही आपण नमस्कार करतो. ज्यावेळी ती झाडू आपण हातात घेतो त्या अगोदर तिला आपण पाया पडतो, तिचा नमस्कार करतो, कारण ती स्वच्छता करते, ते आपल्या आयुष्यात आपलं योगदान देते. जो जो आपल्या आयुष्यात योगदान देतो, मग ती वस्तू निर्जीव असो की सजीव असो, त्या वस्तूला आपण वंदनीय समजतो, पूजनीय समजतो. त्याच प्रकारे हा शनिदेव, शनिग्रह, त्या शनिग्रहाची जो परिणाम आहे, जी काय ऊर्जा पूर्ण आता ह्या जगावरती पडलेली आहे आणि त्यामुळे ज्या काय गोष्टी घडत आहेत, उलतापालती घडत आहेत किंवा काही जे काही घडत आहेत, त्याला कारण त्या शनिग्रहाची ऊर्जा ह्या मनुष्य प्राण्याच्या मनावरती पडलेत. मग त्याचा निर्णय काय घ्यायचा आहे त्या मनुष्य प्राण्याकडे. मित्रांनो, त्याच प्रकारे नरेंद्र मोदीजी काय करत आहेत, आपलं काम करत आहेत. त्यांनी जाणलं आहे, समजलं आहे, उमजलं आहे. आता फक्त नरेंद्र मोदी यांचीच कुंडली बघून चालेल का? तर नाही. तर भारतीय जनता पार्टी जी त्यांची संघटना आहे, त्या संघटनेतून ते काम करत आहेत, त्या संघटनेसाठी काम करत आहेत, तर त्यांचीही ती कुंडली बघणं गरजेची आहे भारतीय जनता पार्टीची. दुसरी त्यांची एक संघटना आहे ती म्हणजे RSS. RSSची सुद्धा कुंडली बघणं गरजेचं आहे. म्हणजे त्या स्थापनेपासून, जी स्थापना झाली त्यावेळेपासूनची जी कुंडली तयार झाली त्यावेळी ती कुंडली, ह्या दोन्ही संघटनेची कुंडली बघावी लागणार.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे भारताची कुंडली, चौथी गोष्ट म्हणजे ह्या चार कुंडली बघितल्यानंतर आपण सांगू शकतो की नरेंद्र मोदी 400 पार होऊ शकतात का. ह्या चारही कुंडलीचा मी अभ्यास केल्यानंतर मला एकच गोष्ट लक्षात आली की 100% नरेंद्र मोदीजी जे त्यांनी घोषणा केली आहे, जो नारा त्यांनी दिला आहे, अब की बार 400 पार, 100% 400 पार होणार. माझ्या मते 425च्या आसपास असणार ते, 425च्या आसपास, 450सुद्धा होतील. आपण ॲक्युरेट नाही सांगू शकत. ॲक्युरेट का नाही सांगू शकत आज? ॲक्युरेट सांगू शकतो आपण, पण का नाही सांगू शकत आज? कारण उमेदवार जे आहेत, इतर जे काय उमेदवार ही निवडणूक लढवणार आहे त्यांचीसुद्धा कुंडली महत्त्वाची असते. फक्त नरेंद्र मोदीजी किंवा देशाची त्या संघटनेची कुंडली बघून नाही चालणार, तर प्रत्येक उमेदवाराची, कारण तो उमेदवार निवडूनसुद्धा येणार आहे, त्याचीसुद्धा प्रतिभा तिथे लागणार आहे, त्याचीसुद्धा प्रतिमा तिथे बघितली जाणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे आपण ॲक्युरेट 100% ती गोष्ट नाही बांधू शकत, नाही बांधू शकत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की 425, 100% 425च्या आसपास ते जाऊ शकतात NDA आघाडी. आणि जर नरेंद्र मोदींच्या म्हणण्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी 370 असं ते म्हणाले, म्हणजे 370 येऊ शकते का? तर होऊ शकते, पण माझ्या मते 350च्या आसपास, 350च्या आसपास भारतीय जनता पार्टी येऊ शकते. 370सुद्धा होऊ शकते, सांगू शकत नाही मी 100%, पण 350 माझं आकलन 350 आहे. आणि NDA India नव्हे, NDA हे कितपर्यंत जाऊ शकते? 425पर्यंत. हे माझं आकलन आहे, हे सगळं अभ्यास केला मी त्यानुसार. ज्योतिषशास्त्र हे अगाधशास्त्र आहे, विज्ञान आहे, आणि त्या विज्ञानाचा अभ्यास करून मी तुमच्यासमोर हा विषय ठेवलेला आहे. 100% जे काय मी बोलतोय मित्रांनो, तुम्हालाही कोणालाही आपलं भाग्य, आपलं भविष्य जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. पण मी जे काय भविष्य बघतो, जे काय तुमचं भाग्य मी सांगेन, त्याच्यामागे मी तुम्हाला सांगणार नाही एवढे करोड रुपये मिळणार, एवढ्या मोठ्या महालात तुम्ही जाऊन राहणार, एवढे अरबो करबो कमवणार, हे नाही मी सांगू शकत, हे नाही मी सांगणार. मी काय सांगणार, तुमच्या आयुष्यात असलेलं बॅरिकेड, अडचणी, रुकावटे काय येऊ शकतात, जर तुम्ही ते पार केलेत, अडचणी, रुकावट, बॅरिकेड, तर तुम्ही तुम्हाला पाहिजे ते इस्पित साध्य करू शकता.
अगदी विधिलिखित असलं तरीसुद्धा त्यासाठी इच्छाशक्ती हवी, इच्छाशक्ती प्रबळ हवी. असो मित्रांनो, मी माझा अभ्यास तुमच्यासमोर ठेवलेला आहे. अब की बार 400 पार, 100% 400 पार होऊ शकते. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.